नऊ दिवस त्यांना बाथरूमाची सोय करून द्यायची लेडीजसाठी आणि आणि पाणी गरम करून प्रत्येक पदयात्रेला द्यायचं. हे आमचं नऊ दिवस आमच्या ड्युट्या लावलेल्या असतात. ते नऊ दिवस आम्ही त्यांच्यासाठी सेवा करतो.
Om sai ram. साईमय सकाळ. तर आज आहे आमच्या पदयात्रेचा नववा दिवस.
आज खऱ्या अर्थाने बघितला तर नऊ दिवसाचं श्रेय आज आपल्या सर्व साई भक्तांना मिळणार आहे, कारण आज नऊ दिवसाची यात्रा आपण पूर्ण करतोय. साईबाबांच्या दर्शनाची जी ओढ होती ती ओढ आज आमची पूर्ण होणार आहे. फक्त बाबांनी आम्हाला असे डोळ्यात भरभरून दर्शन द्यावा आणि आशीर्वादाचा हात फक्त बाबांचा आमच्या हातावर. जरी हे शरीर गेलो मी टाकून तरी मी धावेन भक्तांसाठी. या बाबांच्या अकरा वचनापैकी एका वचनाची प्रचिती मात्र साई भक्तांना यावीच अशी माझी साईबाबांना विनंती. Om Sairam.
sai ram.
रोज सकाळी नऊ दिवस झाले रोज गरम पाण्याची सोय होते ती यांच्यामुळे, सगळ्यांच्यामुळे. प्रत्येकाने प्रत्येक दिवशी दर
पाळ्या करतो, पाळ्या असतात प्रत्येकाच्या.
प्रत्येकाच्या पाळ्या असतात, त्या प्रत्येकाही करून आम्हाला असे रोज गरम पाण्याची सेवा करून देतात.
नऊ दिवस नऊ जणांची पाळ्या, नऊ पाळ्या असतात.
अरे पाणी संपलं, यांना आता काय भेटेल यांना?
नऊ दिवस बाथरूम करून द्यायचे, पाणी टाकून गरम करून द्यायचे.
हा, याच्यात बोला.
नऊ दिवस त्यांना बाथरूमाची सोय करून द्यायची लेडीजसाठी आणि आणि पाणी गरम करून प्रत्येक पदयात्रेला द्यायचं. हे आमचं नऊ दिवस आमच्या ड्युट्या लावलेल्या असतात. ते नऊ दिवस आम्ही त्यांच्यासाठी सेवा करतो.
धन्यवाद त्याच्यासाठी.
Om sai ram.
Om Sairam.
सदेति श्री नारायण वासुदेवाय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. करचरण कृत्वा श्रवणयवा मानसवा पराधम विजितावितवा सर्वे समास्व. जय जय करुणानिधे श्री प्रभु साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ए आये.
या आमच्या आयव डान्सर आहे हो. बघा आता साईबाबांच्या पाया पडते.
काय आता सगळा फेमस करतस?
ब्लॉगर आहे ब्लॉगर. पर पर मग कधी गाई आपली ब्लॉगर बघू शकता.
आला का? फोटो नाही.
अभीर गुलाल उधळीत रंग, नाता घरी नाते माझा सखा पांडुरंग. बघा अगदी मन लावून हृदयाच्या अंतकरणातून देवासमोर पाया पडते.
देवा कशापर्यंत दुपारपर्यंत.
देवा कसा तरी काकडीपर्यंत पोचव. गाई तर बघू शकता तुम्ही आता
Om sai ram. तर चला, आम्ही केलेला आहे आज नवव्या दिवसाचा प्रवास चालू.
चालू.
आमच्या अंगावर विमान जाणार असा सरळ.
आणि नंतर आमची काकडी वालणार आहे. काकडी येता येता.
चला, Om sai ram.
Om sai ram. तर आम्ही आता थोडं पुढे चालत आलोय, जवळजवळ चार ते पाच किलोमीटर चाललो आणि इथे बाबांचा आपल्याला एक बोर्ड दिसतो, शिर्डी राहताकडे जाणारा मार्ग आपल्याला दाखवतात, बघू शकता.
वाढलेले आहेत.
आता आमचे भरपूर होप्स वाढलेले आहेत, कारण जसं जसं आम्ही चालतो तसं तसं शिर्डी जवळ येत चालले, आम्हाला बाबांना भेटण्याची ओढ अजून वाढत चाललेली आहे. आता पुढे आपली दिंडी थांबलेली आहे, कारण एक नॅशनल हायवे आहे, तो आपल्याला सर्वांना सोबत घेऊन क्रॉस करायचा आहे, एकदम सुरक्षितरित्या क्रॉस करायचा आहे. त्यानंतर थोड्या वेळात आम्ही तिथं विश्रांती करायला थांबू आणि नंतर जाऊ विमानतळावर. तिथं तुम्हाला दाखवू आम्ही तिथली आमची मजा दाखवू, तुम्हाला जल्लोष दाखवू कसं असतं ते. तर तुम्ही कंटिन्यू करत राहा. Om sai ram गाईज. तर आता आम्ही पोचलो विमानतळावर आणि आता आम्ही ते मस्तपैकी मजा करू सगळी जी आपली साईराम भक्त आहेत
आणि आजचा दिवस एवढा भारी आहे ना की बाबांचं दर्शन पण होईल आणि माझे पाय दुखायचे पण बंद झाले.
बंद होतील.
एक नंबर वाटते.
आणि हिला आता मी खेचत घेत होतो कारण जरा तिची पाय दुखत होते. तर तुम्हाला आता दाखवतो आम्ही कशी मस्ती असते ती, आमची मजा असते. सगळी पब्लिक आपले साई भक्त आता इथे नाचतील आणि तुम्ही कंटिन्यू करत राहा आमच्या ब्लॉग मध्ये. विमानतळावर पोचलोय. Om sai ram.
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. कोल्यांचा धंदा हा जीवा उदारी गो, कोल्यांचा धंदा हा जीवा उदारी. I love you ऐका तोर गुरा बोलते, I love you, I love you. I like for you, मला म्हणते how are you. You पोरांची I like for you, मला म्हणते how are you. गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो, एका मध्ये गाडी चालली गो, एका मध्ये.
सगळे चिक्कार खुश आहेत, खूप खुश आहेत सगळे की आता बाबांचं दर्शन होईल. इथं चालाचा सोडून चोऱ्या करायचा चाललाय, लोकांच्या चिंचा चोरतान.
अरे दादा काढायचं ना तुम्ही.
अरे कच्च्याच
कच्च्या मस्त लागतील मिठासोबत. मीठ कोणतं हे गावाचं जेवण बनवतो
मीठ कोणी आणलाय? ऐ चोरा चल.
दोन मिनिटं दे, फोटो काढायला.
तोडायचं
याई ना
मग आता शेण दिसत चालू.
ई मन्नू मात्रे, साक्षी मात्रे.
आताच बोलला.
आता असं काही आम्ही चिचा खात चाललोय, आंबट आंबट. आज एकादशी आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाश्ता वगैरे काय आहे का नाही का माहिती नाही. जेवण वगैरे वरीचा भात आणि काय आहे, त्याच्यामुळं आम्ही हॉटेल शोधून इथं पॅटीस वगैरे घेतलं. गेली पुढच्या बसायला. अर्धी मंडळी इथं मिसल खायला बसली, कारण तिकडं काय भेटणार नाही यांना. वरीचा भात आणि काय भेटेल, काय भेटेल चहा.
तू इथं बस ना, तिथेच ये ना, ये इथं.
चला पॅटीस भेटत पर्यंत
दलवा दलवा
दलवा चकना.
आहे त्याला चकणा. मला वाटलं काय दाखवते का
फक्त तीन पॅटीस आहेत, बाकीचे तयार व्हायला लागतील. तीन पॅटीस मध्ये किती गिदार आहे ती?
चार पाच सहा जण आहे.
सात. एवढी गिदार आहे.
गणित करताय.
चला गिदारा खा.
असती असती असती.
चला घ्या पॅटीस. मिसल पाणी बॉटल द्या. पॅटीस खाल्ल्यावरती तीन मिसली मागवल्या. किती खादीच्या बकऱ्या, जशी काय बकऱ्या बकरी बकऱ्या बकरी सगळे आहे त्याच्यात.
तिच्या समोरची ताट उचलती नाही खाणार.
आता जरा वेळ बसतो आम्ही इथं आणि मग निघू. आता किती आता किती किलोमीटर आहे शिर्डी?
जेवायला अजून नऊ किलोमीटर, जेवायला नऊ,
नऊ. आणि नंतर तिथून चार,
जेवायला नऊ, पण मेन किती आहे?
जायला शिर्डी तेरा.
तेरा तेरा किलोमीटर.
तेरा किलोमीटर आहे अजून.
ब्लॉगर बघा, ब्लॉगर सबस्क्राईब करायला.
आणि फॉलो पण करा इन्स्टावर मानसी म्हात्रे, नाही मानू मनू म्हात्रे.
यस यस, हा असेच आपले ऍड करत जा.
तीस ट्वेंटी टू तीस ट्वेंटी टू.
तुम्हा वाव काय भारी आहे बघ सांगणारी.
तीस ट्वेंटी टू.
चला जरा वेळ बसूया. नाश्ता तर केलाय, मिसळ पॅटीस भजी. अजून फक्त पाच मिनिटं झालीत नाश्ता करून, तरी बघ कशा खायला खिचड्या.
मी नाही खात, मी नाही खात.
ती नाही खात पण आम्ही खायचं आमच्या तोंडात. उपवासाची मग खिचडी खाऊ. चला खा मग. श्री साई बाबा आंतरराष्ट्रीय विमानतळ काकडी.
मंडळी बघू शकता फासल्या फासपूर कशा झालेल्या आहेत ते. आपल्याला इथं जायचं आहे, नांदुरकीला जायचं आपल्याला आता. आता बघ कशी हॉटेल बघ, आता घबराली.
ए, पाणी तुम्हाला दोघांना बाबला.
नाही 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 करते.
पहिले बाई
बैल बाबा कसं घेतात, बैल बाबा कसा घेतात.
ये दोस्ती हम नहीं तोडेंगे तोडेंगे.
मंडळी आता बघू शकता आपले ब्लॉगर चेंडूच्या भागामध्ये चालले.
चल बस, चल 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 आपलं.
यार मंडळी Om sai ram. तर आता आपण थोडे चालत चालत आलोय आणि बोर्डाची अवस्था बघू शकता, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. शिर्डी आठ किलोमीटर आपल्याला नांदुरकीला जेवायला जायचं आहे. दुपारचं जेवण असेल नांदुरकीला आणि चार किलोमीटर अजून आहे. कधीपासून येते पण ती येतच नाही अजून. बघूया बघू येते कसं. Om sai ram. तर आता आम्ही चाललोय नांदुरकीला शिर्डी येते. तर चार किलोमीटर नांदुरकीपासून अगोदर एक साईबाबांचा एक सुंदर असं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आता आम्ही विश्रांती घेऊ आणि तुम्हाला मंदिर दाखवतो. तुम्हाला आम्ही मंदिर दाखवू आतमधून. त्या सध्या मंदिराचं काम चालू आहे. ती एकदम द्वारकामाई सारखं आधी सजवून ठेवलेलं आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा, मंदिर दाखवतो तुम्हाला आम्ही. साईबाबा मंदिर कोल्हाले असंच काहीतरी आहे. तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये. आणि ही सगळी आपली साई मंडळी विश्रांतीसाठी बसलेली आहे. आणि आता आपण जाऊ मंदिरामध्ये. बघा सगळी येऊन जरे झोपलेली आहेत. दोन दोन साईबाबांच्या पालख्या बघू शकता आपण. एक एकदम अगदी योग झुलून आलाय कुठेतरी बाबाची द्वारकामाईची प्रतिमा. तर घेऊया आपण दर्शन. सगळी विश्रांतीसाठी बसलेले आहेत. तर आता आम्ही साईबाबांच्या मंदिरातून निघालोय, नांदुर्की येथे प्रस्थान करतोय. आणि आम्ही आता चाललोय नांदुर्की येथे दुपारचं जेवण करायला.
आणि त्यानंतर आम्ही चार साडेचार वाजता स्थान पुढचा प्रवास करू शिर्डीला आणि डायरेक्ट जाऊ मंदिरामध्ये. की तिथे मोबाईल अलाउड नसल्या कारणामुळे तुम्हाला दाखवता येणार नाही की बाबांची मूर्ती वगैरे. मोबाईल अलाउड फक्त एकतीस डिसेंबरला असतो, गेलेच लो याच महिन्यात आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा, कारण फक्त नांदुर्की ते बाबांची पालखी सजवण्यात येईल. त्यानंतर आपले भजन रंगेल, सगळी पब्लिकसुद्धा वाढेल, जाता जाता नाचत नाचत जाते सगळी पायीला. तर तुम्ही बघत राहा आमचा ब्लॉग. Om Sairam.
आता आम्ही पोहोचणार आहोत. आज आता आम्ही नांदुर्कीला जाणार आहोत, पोहोचणार आहोत.
बोल.
गाईज, आता आम्ही नांदुर्कीला आहोत आणि इथून शिर्डी फक्त चार किलोमीटर बाकी आहे. आणि त्यात आम्ही एकादशी असल्यामुळे फक्त नाश्ता करणार, फराळ करणार आहोत. तर फराळाला आहे अं, वरी भात आमटी, कारण की त्या दिवशी अन्नदान नसतं करायचा म्हणून.
वरिदानी. आता आम्ही पोहोचलो नांदुर्कीला आणि बघू शकता अजून एक दिंडी सामील झालेली आहे आपल्या ह्याच्यात.
आणि इथे एक दिंडी आलेली आहे.
बघा कसा जल्लोष चाललाय. आपले दिंडीतले सावधी अंबरनाथवरून दिंडी आलेली आहे. फायनल आम्ही नांदुर्कीला पोहोचलोय, तर कंटिन्यू करा. आणि बसलोय आता भजनाला, सगळे जण येतील.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊन पंचारती करू बाबांची आरती,
साईची आरती करू बाबांची आरती, उठा उठा रे बांधव. साध्याय सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय पतये साईने नमो वय वै श्रवणाय कुर्वहे समे कामान काम कामावय कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति.
साम्राज्यं भोजं स्वैराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराजमाधिपत्यमस्तमतपयामि ईशा सर्वभुवस्य सर्वयुष्यम् अन्तादा पदाद पृथ्वी समतपर्यन्ताय एकदा श्लोको लिखितो मरुता परदेष्टा मरुतशा वसंद्रहे आदिशुद्धसे कामप्रे विश्वेदेवा सभासदेति. श्री नारायण वासुदेवाय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आज शिर्डीमध्ये स्थानक होतील, संध्याकाळी दर्शन होणार आहे, तर त्यांचे पायाला थोडा आता आराम भेटेल दोन तीन तास.
झोप झोप. चल. हो, मस्त.
थोडासा त्रास होतो.
भाऊ मानसिक आहे ना, आमच्या भरपूर चालली भजनामध्ये सर्व, पण आता तुम्ही आलात ना सर्व
नाही, ऐसा कुछ नहीं है.
वाटतं मी आलो तर जेवायला बघ, माझ्यासाठी स्पेशल नाही वाटतं काय.
तुला आवडतंय ना म्हणून.